Shaktipeeth महामार्गाचं काम लवकरच थांबणार असल्याची प्रतिक्रिया खासदार Ashok Chavan यांनी दिली आहे. महामार्गाचं काम थांबवण्याबाबत सरकार सकारात्मक असून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री दादा भुसे यांच्याशी चर्चा झालेली आहे आणि त्यानंतर हे काम थांबवण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. केवळ रीतसर आदेश हे आदेश पारित होतील, अशी माहिती चव्हाणांनी दिली आहे. तसंच याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा निवेदन दिल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
सदरील काम थांबवण्याच्या बाबतीमध्ये एकंदरीत भूमिका सकारात्मक घेतलेली आहे. त्याचे औपचारिक जे आदेश आहेत ते पारित होणं अपेक्षित आहे, पण सकारात्मक त्यांची भूमिका या बाबतीमध्ये आहे की लोकांचा विरोध राज्यामध्ये फक्त नांदेडच नव्हे तर सर्वत्रच याचा विरोध असल्यामुळे याच्या बाबतीमध्ये कुठलेही तुम्ही पुढं काय निर्णय घेऊ नये अशा प्रकारची अपेक्षा आम्ही व्यक्त केली आणि बहुधा ते काम त्यांनी मान्यच केलं आहे की रीतसर त्याचे आदेश पारित होतील.
Zee twenty-four Taas.